काँग्रेसचे सन्माननीय पदाधिकारी, सर्व सेलचे पदाधिकारी आणि या मोर्चामध्ये सहभागी असलेले सर्व आमचे कामगार बांधव, या आधीच्या सगळ्यांनीच हा मोर्चा कशासाठी आपण आयोजित केला या संदर्भात माहिती दिली. महाराष्ट्र इमारत बांधकाम व इतर बांधकाम कामगार कल्याण मंडळाच्या वतीने, महाराष्ट्र शासनाच्या वतीने कामगारांच्या कल्याणासाठी, कामगारांना मदत व्हावी, कामगारांना अर्थसहाय्य मिळावं, कामगारांना सुरक्षा मिळावी, त्यांच्या आरोग्याची काळजी घेता यावी यासाठी विविध कल्याणकारी योजना ह्या राबवण्यात येतात आणि त्या माध्यमातून कामगारांना कुठेतरी सहाय्य करता आलं पाहिजे ही भावना महाराष्ट्र शासनाची असते. मग सत्तेमध्ये तिथे महाराष्ट्राचं आघाडी सरकार होतं, त्याही वेळी आपण कामगारांच्या कल्याणासाठी योजना राबवल्या आणि आज युतीचं सरकार आहे, कामगारांच्या कल्याणासाठी योजना आणल्या जातात, परंतु दुर्दैवाने युतीच्या काळामध्ये कामगारांच्या कल्याणाच्या योजना या त्याची अंमलबजावणी योग्य पद्धतीने होत नाही आणि म्हणून आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने कामगार बांधव रस्त्यावर उतरलेले आहेत. या ठिकाणी अनेक प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचे आमचे पत्रकार बांधव आहेत. माझी आपल्याला विनंती आहे की महाराष्ट्र शासनाने या संदर्भातला जो काही शासन निर्णय प्रकाशित केलाय त्या शासन निर्णयाच्या नुसार, त्या नियमांच्या नुसार या पात्र लाभार्थ्यांना लाभ दिला जातो का किंवा लाभार्थी पात्र घेतले जातात का याची एकदा शहानिशा आपण केली पाहिजे. आम्ही या ठिकाणी आपल्या सगळ्यांसमोर आज या संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना जाब विचारला, माहिती विचारली, परंतु आपलं दुर्दैव असं आहे की ती माहिती आपल्याला मिळू शकली नाही. ठीक आहे, आम्ही अचानकपणे आलोय, आपल्याला माहिती विचारतोय, पण माझी पत्रकार बांधवांना विनंती राहील की आपण या संदर्भामध्ये शहानिशा केली पाहिजे. आज या ठिकाणी खरोखर महाराष्ट्र शासनामध्ये असा त्या निर्णयामध्ये नियम आहे का की स्थानिक लोकप्रतिनिधींच्या त्यांच्या खाजगी कार्यालयामधून त्या सुरक्षा किट जे वाटप केलं जातं, त्या किटचं वाटप केलं जातं कामगारांना, त्या किट या त्यांच्या खाजगी कार्यालयामधून वाटप केल्या जाव्यात असे आदेश शासनाचे आहेत का याची एकदा माहिती घ्या. त्यामध्ये हे किटचं वाटप करत असताना कामगारांकडून ठराविक रक्कम वसूल केली जाते, मागणी केली जाते त्या रकमेची, ही रक्कम कामगारांनी दिली पाहिजे असा काही शासन निर्णय आहे का या संदर्भातली आपण माहिती घ्या. कारण जर अशा प्रकारचे प्रकार होत असतील आणि ते होत आहेत या संदर्भातले व्हिडिओ आज आपल्याकडे उपलब्ध आहेत, प्रसार माध्यमांना ते दिले जातील आणि मला असं वाटतं की प्रसार माध्यमांकडेही ते व्हिडिओ आणि त्याचे पुरावे असतील की स्थानिक लोकप्रतिनिधींच्या खाजगी कार्यालयामधून त्यांचे फोटो लावून, त्यांचे नाव लावून त्या ठिकाणी पात्र लाभार्थी बाजूला ठेवून जवळचे कार्यकर्ते म्हणून काही त्या ठिकाणी लाभार्थ्यांची यादी तयार केली जाते आणि त्यांना त्या किटचं वाटप केलं जातं. हा प्रकार जर होत असेल तर याचा अर्थ खरोखर जो पात्र लाभार्थी आहे खेड्यापाड्यातला त्याच्यावर अन्याय होतोय आणि हा अन्याय रोखायचा असेल तर याच्या मागे जी काही दलाली चालली आहे, याच्या मागे जे काही लोकप्रतिनिधी दबाव आणतायत आणि त्या दबावाला जे अधिकारी बळी पडतायत या सगळ्याचा पर्दाफाश झाला पाहिजे. आमची विनंती आपल्या सगळ्या प्रतिनिधींना, माध्यमांना की या हा सगळा काही जो पर्दाफाश करायचा याच्यामध्ये आपलं सहकार्य अपेक्षित आहे. कारण प्रश्न हा कामगारांचा आहे, प्रश्न हा तळागाळातल्या माणसांचा आहे आणि या शेवटच्या घटकाला न्याय देण्यासाठी जर आमच्या प्रत्येक जनतेच्या खिशामधून त्या ठिकाणी पैसा जातोय, शासनाच्या तिजोरीत पैसा जातोय, तो पैसा जर योग्य ठिकाणी खर्च होत नसेल तर जाब विचारण्याचा आम्हाला अधिकार आहे आणि उत्तर हे लोकप्रतिनिधींनी दिलं पाहिजे आणि संबंधित अधिकाऱ्यांनीही दिलंच पाहिजे. या ठिकाणी हा जो काही लढा आहे हा लढा केवळ आज या ठिकाणी बोलून आम्ही किंवा आलोय कार्यालयावर म्हणून थांबणार नाही. माध्यमांना मी विनंती करेल की या संदर्भामध्ये खरोखर जे संबंधित अधिकारी असतील या विभागाचे त्यांनीही रीतसर पत्रकार परिषद घेऊन आणि स्थानिक लोकप्रतिनिधींनी पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं पाहिजे की कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी रक्कम ही कामगारांकडून घेतली जाते की नाही. कामगारांना त्या ठिकाणी जिल्हा कामगार न्यायालयामधून कार्यालयामधूनच खरोखर सुरक्षा किटचं वाटप होते का याची शहानिशा करा आणि जाहीर तशा प्रकारची पत्रकार परिषद घ्या. हे आव्हान या ठिकाणी करते आणि थांबते. धन्यवाद.
आमदार सानंदा साहेब आपल्या भावना व्यक्त करतील.